सख्या रे भाग त्रेसष्ट. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, कृपया पहा. आतापर्यंत सर्व ऑफिस स्टाफच्या नजरा त्या दोघींवर खिळल्या होत्या. प्रत्येकीच्या चेहऱ्यावर एकच प्रश्नचिन्ह होतं, कोण आहेत या? सगळे त्या दोघींनाच पाहत होते. त्यामुळे त्या आणखीनच बावरल्या. रिसेप्शनवरची मुलगी निशा त्या दोघींना आता बसा, थांबा थोडा वेळ, सरांनी सांगितल्यावर जा त्यांच्या केबिनमध्ये बोलते. बरं म्हणून त्या बसल्या आणि त्यांना बोलवण्याची वाट पाहू लागल्या. थोड्या वेळाने त्या दोघींना निशांनी बाजीच्या केबिनबाहेर सोडलं. बेला आणि जान्हवी दोघीही आता बाजीच्या केबिनमध्ये जातात. बेला बाजीला, अहो आम्हाला साधं हेही माहिती नाही आम्ही येथे काय काम करणार आहोत ते. बाजी, शांत हो बेला बोलतो, कळेल सगळं हळूहळू. जान्हवी मात्र शांतच असते काही न बोलता. धरून बांधून ऑफिसमध्ये आणल्यासारख्या असतात दोघीही. वेद बाजीला कॉल करून त्याच्या केबिनमध्ये जान्हवीला पाठवायला सांगतो. जान्हवी वेदच्या केबिनमध्ये आल्यावर तो लगेच तिला स्वतःजवळ ओढतो. अहो काय करताय हे? ती लगेच त्याच्यापासून बाजूला होते. वेद, जान काय झालं? लगेच अपसेट झालीस? अहो बाहेर एवढे लोक आहेत, ते आमच्याकडेच पाहत होते. मला तर काही सुचत नव्हतं. तुम्हाला किती वेळा म्हटलं मी मला काही जमणार नाही म्हणून, पण तुम्ही ऐकाल तर ना. अगं वेडू माझी जान, मी असताना कसलं टेन्शन घेतेस तू? तुझीच इच्छा होती तुझी ओळख सगळ्यांपासून लपवून ठेवण्याची. जान्हवीला आता या क्षणी वेदला घट्ट मिठी मारावीशी वाटली. तो तिच्या अगदी जवळ होता. पण तिने मनातल्या भावनांना आवर घातला. जान्हवीच्या चेहऱ्यावरील बदललेले हावभाव वेद एकटक पाहत होता. ती गोंधळलेली खूपच. तो तिला जवळ घेत, जान इकडे ये, बस इथे म्हणत त्याने तिला त्याच्या खुर्चीत बसवलं. काय करताय? ती वैतागत त्याच्याकडे पाहत म्हणाली. माझी जान या खुर्चीत बसल्यावर कशी दिसते ते पाहतोय. I love you जान. वेद जान्हवीला बोलतो.
त्याचा तिचा मूड ठीक करण्याचा प्रयत्न चालू होता. पण तो बोलला तशी जान्हवी खुर्चीवरून उठते. ती बोलते, अहो ही तुमची जागा आहे. वेद बोलतो, जान, आपल्यात तुझं माझं असं काहीच नाही, सगळं आपलंच आहे. तू नको ना अशी नर्व्हस होऊ. वेद जान्हवीला रडकुंडीला आलेलं पाहून बोलतो. ती बोलते, अहो इथल्यापेक्षा मला घरीच बरं वाटतं, जाऊ का मी घरी? वेद बोलतो, अजिबात नाही हा जान. एक पाऊल पुढे टाकलंच आहेस तर आता माघार नाही हा घ्यायची. मला नाही आवडणार ते. तिने आता तोंड फिरवून घेतलं होतं त्याच्यापासून. डोळ्यातलं पाणी पुसतच चालली होती वरचेवर. आता रोज या ऑफिसच्या बोरिंग वातावरणात यावं लागेल तिला, या विचाराने तिचं मन जड झालं. तिने वेदकडे खूप आशेने पाहिलं. तिला वाटलं तिला तसं पाहून तो तिला ठीक आहे चल नको येऊ तू जान ऑफिसला असं म्हणेल काहीतरी. पण त्याच्या चेहऱ्यावरची रेघही हलली नाही. कामाच्या बाबतीत एकदम प्रोफेशनल होता तो. जान, त्याने तिचे दोन्ही खांदे पकडून तिला हळूवार हाक मारली. तिने त्याचे दोन्ही हात रागाने झिडकारले. त्याच्यापासून एक पाऊल मागे गेली ती. तिला वाटत होतं माझी इच्छा नसताना वेदने मी ऑफिसला यावं म्हणून माझ्यावर जबरदस्ती नको करायला हवी होती. पण तिला हे कळत नव्हतं की त्याला त्याच्या विश्वासातील, त्याच्या हक्काचं माणूस त्याच्यासोबत काम करायला हवं होतं. कदाचित तिला हे कळण्यासाठी त्याला विषय खूप सोपा करून सोप्या भाषेत समजावावा लागणार होता तिला. तिला जेव्हा याची जाणीव होईल तेव्हा सर्वात जास्त आनंद वेदलाच होणार होता, तिच्यापेक्षाही जास्त. त्यासाठीच हा सर्व खटाटोप, हा अट्टाहास चालू होता वेदचा. पण जान्हवीला या गोष्टीचं आकलन होत तोपर्यंत वेदला पेशन्स ठेवावे लागणार होते. वाट पाहावी लागणार होती त्याला. त्याच्या एकंदरीत वागण्यावरून त्याची तयारी आहे त्याच्या जानला हवा तेवढा वेळ देण्याची असं दिसतंय सध्यातरी. तो खुर्चीवर बसतो. तिच्या हाताचा कोपरा पकडून तिला मांडीवर ओढून घेतो. ती त्याच्या मांडीवर आदळते. त्याने अचानक तिला ओढून स्वतःच्या मांडीवर घेतलं. माझ्याकडे बघ जान, काय झालं? त्याने तिचा चेहरा स्वतःकडे करत विचारलं. तीही आता त्याच्याकडे पाहत होती. ती बोलते, अहो बाहेर एक मॅडम बोलल्या यांच्या चेहऱ्यावरून दिसतंय यांना ऑफिस कामाविषयी काही येत नसेल म्हणून. बघा आम्हाला पाहून समोरच्याला कळतंय की आम्हाला काहीच येत नसेल म्हणून.
वेद आता हसतो थोडं मोठ्याने. तशी जान्हवी रागाने, बघा तुम्ही पण मस्करी करत आहात माझी. वेद, अगं जान, मी नाही मस्करी करत तुझी. पण तुम्ही दोघींनी चेहरे कसे केले होते? जेव्हा आपण एखादा जॉब मिळवण्यासाठी येतो तेव्हा चेहऱ्यावर कॉन्फिडन्स हवा असतो. आपल्याला काही येऊ अगर न येऊ, पण समोरच्याला आपल्याला खूप काही येत आहे असंच दाखवायचं असतं. जान्हवी बोलते, मला नाही जमणार हे असं खोटं खोटं वागायला. वेद बोलतो, मी तुला असं खोटं खोटं वागण्याची वेळच येऊ देणार नाही जान. ती बोलते, अहो असं काय करणार आहात तुम्ही? तो बोलतो, जान तुझं आत्ता या क्षणापासून ट्रेनिंग चालू होणार आहे. ती बोलते, कोण देणार मला ट्रेनिंग? त्याला विचारते. वेद तिच्या मानेत त्याचं तोंड खुपसवत, मी देणार जान तुला ट्रेनिंग. मी असताना दुसरा कोणाला तुला ट्रेनिंग देऊ थोडं देणार आहे मी. हे ऐकून तिला थोडं बरं वाटतं. म्हणजे आता वेद मला शिकवतील ही कल्पनाच तिच्या मनाला खूप भावली. ती तिच्या मनात विचार करत होती तोपर्यंत वेदने तिच्या मानेवर, गळ्यावर सर्वत्र किस करणं चालू केलेलं. ती, अहो आपण ऑफिसमध्ये आहोत, काय करताय तुम्ही हे बोलते. तो बोलतो, प्रेम करतोय मी माझ्या बायकोवर. असं कुठे लिहून ठेवलं आहे का जान ऑफिसमध्ये नवरा बायकोने प्रेम करायचं नाही म्हणून? तिला माहिती होतं वेद ऐकणार नाही ते. ती स्वतःच मग त्याच्यापासून उठून दूर होत असते. तर वेद तिला पुन्हा स्वतःजवळ ओढतो. जान, कुठे चालली तू? तू आता माझ्याच केबिनमध्ये थांबणार आहेस. अहो मी साधी एम्प्लॉई आहे या ऑफिसमध्ये, तुमची बायको नाही आता. सोडा मला, नाहीतर त्या गरम डोक्याच्या मॅडम ओरडतील मला. त्यांनी जर तुमच्या केबिनमध्ये मला पाहिलं तर. वेद बोलतो, जान तीच नीता आहे. जान्हवी बोलते, हो का? ती नीता आहे का? तिच्याकडे पाहून मला वाटलंच होतं ती असावी ती म्हणून. पण आता मी पण आता तुम्ही बोललात आणि माझी खात्री पटली. माझ्या नवऱ्यावर लाईन मारते का ती? पाहायला हवंच मला तिच्याकडे. एका लग्न झालेल्या माणसावर लाईन मारायला लाज नाही वाटत तिला? वेद बोलतो, जान तिला कुठे माहिती आहे आपलं लग्न झालं आहे ते?
तुम्ही का नाही सांगितलं तिला तुमचं लग्न झालंय ते? जान्हवी वेदला बोलते. वेद बोलतो, सांगूयात जान लवकरच, पण आता तूच बोलत आहेस माझी ओळख करू देऊ नका म्हणून. तसे जान्हवी, ओ मीच तुमचं तोंड बांधून ठेवलं आहे असं म्हणा की, नाही का? डोळे वटारून जान्हवी वेदकडे पाहत असते. वेद बोलतो, जान असं काही नाही, मी आत्ताही बाहेर जाऊन सर्व स्टाफला सांगू शकतो. चल जातो मी बाहेर आणि सांगतो. मी फक्त तुझ्या विचारांचा रिस्पेक्ट करत होतो म्हणून गप्प होतो. चल जान, सांगूयात आपण सर्वांना आपण दोघे हजबंड वाईफ आहोत ते. तशी जान्हवी वेदला थांबवते. सॉरी, अहो ते मी मुद्दाम बोलले. बसा तुम्ही, सांगूयात आपण पण वेळ आल्यावर. वेद दोन्ही भुवया एकत्र करून जान्हवीकडे पाहत असतो. जान्हवी त्याचं नाक ओढून तिथून पळू लागते. जान्हवी, मी जाते बाहेर, बेला वाट पाहत असेल माझी, वेदला बोलते. जान्हवी जाऊ लागते. वेद रिक्वेस्टच्या सुरात, जान पाच मिनिट थांब ना आणखी. ती, नाही नको. अहो बाहेर स्टाफला कळलं ना मी खूप वेळ तुमच्या केबिनमध्ये होते तर सर्वजण चर्चा करू लागतील आपल्या दोघांबद्दल. जान्हवी बोलतच केबिनचा दरवाजा उघडून बाहेर पडणार असते तर वेद तिचा हात पकडून तिला थांबवतो. केबिनच्या दरवाजापासून थोडं बाजूला घेतो तिला. डायरेक्ट तिचे ओठ त्याच्या ओठांमध्ये घेऊन किस करू लागतो. ती त्याला सुरुवातीला प्रतिकार करत असते पण तो तिला जास्तच डीप किस करत होता. मग काही वेळानंतर त्याच्या छातीवर जोराने दाब देणारे तिचे हात स्थिर होतात त्याच्या छातीवर. तीही त्याला साथ देऊ लागते. दोघेही डुबले असतात एकमेकांच्या किसमध्ये. तेवढ्यात वेदच्या केबिनची डोरबेल वाजते. त्या आवाजाने जान्हवी पटकन वेदपासून बाजूला होते. अहो कोण असेल आता? ती घाबरतच त्याला विचारते. वेद बोलतो, जान रिलॅक्स, घाबरू नकोस. तो तिला त्याच्या केबिनमधल्या टेबलच्या एका बाजूला उभं करतो. तो स्वतः जाऊन त्याच्या खुर्चीत बसतो. बोलतो, येस कमिंग. बेला असते बाहेर. बेला, अगं तू? जान्हवी चकित होऊन विचारते तिला. बेला बोलते, हो मीच. तुला काय वाटलं दुसरं कोणी असेल का? जान्हवी, हो गं, मला असंच वाटलं, घाबरले ना मी. बेला जान्हवीला चिडवत विचारते, कसा झाला तुझा इंटरव्ह्यू? जिजूंनी छान इंटरव्ह्यू घेतला असेल ना तुझा? ए बेला, काही काय बोलते गं तू?
समजते तसं नाही काही आणि अगं हळू बोल, एवढ्या जोरात का बोलत आहेस? आपण कुठे आहोत त्याचं भान ठेव. बेला गालात हसत पुढे होऊन तिला केबिनच्या डोअरमध्ये बघ स्वतःला म्हणते. जान्हवी तिच्या मानेवर वेदने काही वेळापूर्वी लव्ह बाईट्स केले होते त्याचे लालसर निशाण पाहते. आता वेदकडे मारक्या म्हशीसारखी पाहते ती. वेद कान पकडून सॉरी जान बोलतो. तोही बेलासारखाच गालात हसत असतो जान्हवीकडे पाहून. बेला जान्हवीची ओढणी व्यवस्थित करून ते निशाण लपवते. जान्हवी मनातच रात्री घरी या मग पाहते तुमच्याकडे विचार करत असते. दोघीही वेदच्या केबिनमधून बाहेर पडतात. रिसेप्शनवर निशा असते तिथे येतात त्या. वेद कॉल करून निशाला सांगतो त्या दोघींना अर्णव सरांच्या केबिनमध्ये पाठव सांगतो. निशा त्या दोघींना अर्णव सरांचे केबिन दाखवते. त्यांना आत जायला सांगते ती. अर्णव त्या दोघींना पाहून चाट पडतो. हाय वहिनी, what a surprise Arnav बोलतो. तुम्ही तुमचं लग्न झाल्यानंतर आज आता पहिल्यांदाच ऑफिसमध्ये आला असाल ना वहिनी? अर्णव बोलतो. हो, पण अर्णव तुम्ही मला जान्हवी बोलायचं ठरलं ना आपलं, जान्हवी बोलते. ओ विसरलो मी, खूप दिवसानंतर भेट झाली ना आपली म्हणून. अर्णव आता बेलाला बोलतो, हाय बेला, कशी आहेस विचारतो तो. बेला बोलते, मला वाटलं मी दिसलीच नाही वाटतं तुम्हाला. बेला, असं काही नाही, तुम्हाला दोघींना अचानक समोर पाहून मीच भांबावून गेलोय. तो दोघींना प्लीज सीट बोलतो. दोघीही बसतात. अर्णव वेदला कॉल करून ए छुपे रुस्तम माझ्याकडे कशाला पाठवलंय दोघींना विचारतो. वेद बोलतो, तू त्यांना ऑफिसविषयी थोडी माहिती सांग आणि जॉईनिंग लेटर दे त्यांना. अर्णव हा समजलं भावा बोलतो. अर्णव सर्वांसाठी कॉफी मागवतो. त्यांच्यासाठी कॉफी येते. अर्णव दोघींना ऑफिसची, कंपनीची थोडीफार माहिती सांगत असतो. तो जान्हवी आणि बेलाला तुम्ही दोघी एकदा का ऑफिसला यायला लागलात ना की तुम्हाला सर्व आपोआप माहिती होईल. नका तुम्ही टेन्शन घेऊ. तुम्ही सर्व व्यवस्थित समजून घ्या. तुम्ही ऑफिस कामाशी रिलेटेड सर्व गोष्टी समजून घेतल्या ना की पुढे जाऊन सर्व सोपं होईल.
जान्हवी, तुला खरं वाटणार नाही पण वेद कॉलेजला असल्यापासून बिझनेस करत आहे. तेव्हापासून त्याने बिझनेस वाढवण्यात लक्ष घातले आहे. तो अमेरिकेत होता तरी इंडियात बिझनेससाठी वेळ देत होता. आतापर्यंत तो सर्व बारकाईने पाहत आला आहे. त्यामुळे आज बघ किती मोठा प्रॉब्लेम समोर येऊ दे, तो अगदी शांत चुटकीसरशी सॉल्व्ह करतो. ऑफिस कामात त्याचा हात कोणीच धरू शकणार नाही म्हणून तर नंबर वन पोझिशनवर आहे वेद सरदेशमुखची कंपनी. महत्त्वाचं प्रेझेंटेशन बनवायचं असेल तर मी सुद्धा वेदवर सर्व ढकलून मोकळा होतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वांसोबत मिळून मिसळून राहून गोड बोलून काम कसं करून घ्यायचं त्याला बरोबर कळतं. तुम्ही आता दोघी ऑफिसला येणार आहात तर पाहालच. जान्हवी, तुला सांगतो, तुझ्या नवऱ्याकडून शिकण्यासारखं खूप काही आहे. त्याच्यासोबत राहून तुला शिकायला मिळेलच. नवऱ्याचं कौतुक ऐकताना तिचे कान मंत्रमुग्ध होत होते. आता ती बोर नव्हती होत. जॉईनिंग लेटरवर अर्णवने दोघींच्या पण साईन घेतल्या. अर्णव त्या दोघींना लेटर देत हे घ्या तुमचं जॉईनिंग लेटर, निशाला दाखवा बोलतो. त्या दोघीही thanks, thank you sir बोलून जात असतात. अर्णव बेस्ट ऑफ लक तुम्हाला बोलतो. त्या पुन्हा thanks sir बोलतात. दोघीही निशाजवळ येऊन तिला त्यांचं जॉईनिंग लेटर दाखवतात. वेदच्या केबिनबाहेरचा टेबल जान्हवीला दिलेला असतो आणि थोड्या अंतरावर बेलाचा टेबल असतो. वेदच्या केबिनशेजारीच बाजीची केबिन असते. त्यामुळे येता जाता बाजीला बेला दिसणार होती. चांगलेच सेट केलेले वेदने. निशा दोघींना त्यांचं काम काय काय ते समजावते. सध्यातरी दोघींच्या डोक्यावरून पूर गेलेला असतो. पण काही दिवसांनी पुराचं पाणी नक्कीच स्थिरावणार त्यांना माहिती नसलं तरी. जान्हवी, बेला एकमेकींच्या समोर असतात. काय समजलं का एकमेकींना खुणावत असतात दोघीही. मान हलवून काहीच नाही अजून तरी बोलतात त्या. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.